मी बहुजन विकास आघाडीचा प्रमुख संजय कुमार उदगीर मध्ये कुत्र्याचा सोसवा झालाय असा अनेक दिसा सातत्याने नगर परिषद सांगत आहोत मागे कुत्रे अनेकांना चावले आहेत त्या रस्त्यावर लोक जाणार सुद्धा त्यांनी मुश्किल करून ठेवलं होतं मात्र आश्रय सर्व कुत्र्याने कळच केला मध्ये जय जवान चोकामध्ये कुत्र्या रस्त्या रोख करायचं काय वाट केलं त्याने फार मोठा मोर्चाच केला कुत्र्याने वाटेने जाणारे रस्त्याचे लोक त्या कुत्र्याने आढळले रस्त्याला कोरोना आढळले म्हणून माझी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे साहेब कुत्र्याचा बंदोबस्त करा मोकार सुटलेले कुत्र्या मध्ये त्याचा बंदोबस्त तुम्ही करा कारण नागरिकाच्या जेवण भेटले असं नाही तर रस्ता रस्ता करत आहेत नागरिकाच्या गाडी लोक आहेत ते कुत्र्यात म्हणून अशा कुत्र्याचा बंदोबस्त आपण करावा कारण बाहुजन विकास अभियान हे विरोधासाठी विरोध तरी करत नाही आमच्या प्रत्येक नागरिक जनसमाजाचे असतात आमचे प्रत्येक नागरिक जनसमाजच्या हिताचे असते म्हणून आमचे जनसमाजाच्या मागणीचं हित लक्षात घेऊन मुख्याधिकारी साहेबांनी तत्काळ निर्णय घेऊन त्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याचं काम आपण करावं भविष्यामध्ये लहान लहान मुलं रस्त्यांना जातात महिला जातात वैव लोक जातात त्या लोकांना तावा घेतील त्यांच्यावरती हल्ला करतील आज त्यांनी करे उद्या नाही नागरिकाला हल्ला करण्यास ते मागे पुढे मागणार नाहीत म्हणून आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करू नये नगरपालिकेने आम्ही रस्त्या पूर्ण बिडवत आहे कुठल्याही जर रस्त्यावर उत्तर आहे त्याचा एवढा मौजिक विकास साहेबांनी केलंय आम्ही सक्त परिस्थितीनं त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो तरी मुख्याधिकारी साहेबांना म्हणजे प्रश्न आहे तुम्ही या कुत्र्याची मोहीम राबून या ते कुत्रे आहेत ते त्या कुत्र्याचा बंदोबस्त आपण करावा की तुम्हाला नमर मिळते जनतेच्या हिताची मिळते हे तुम्हाला सांगतो जय